7 जानेवारी ते 13 जानेवारी रंगणार आहे शाकंभरी नवरात्रोत्सव. शाकंभरी नवरात्रोत्सवाची होते सुरुवात. देवीसाठी खास नैवेद्य कसा करावा, देवीचा आवडता नैवेद्य कोणता ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि माहिती आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेली शाकंभरी देवीची नवरात्री पौष पौर्णिमेला समाप्त होते, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हटले जाते. यंदा 7 जानेवारी रोजी शाकंभरी नवरात्र सुरू होत असून 13 जानेवारी रोजी पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमा आहे. नवरात्रीच्या या कालावधीत देवीला 60 प्रकारच्या भाज्यांचा, 60 प्रकारच्या कोशिंबिरींचा नैवेद्य मोठ्या प्रेमपूर्वक, श्रद्धापूर्वक दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणून देखील काही घरांमध्ये पाळला जातो. मात्र कालानुरूप त्यातही बदल झाले आहे. कसे ते पाहू. घराघरांमध्ये आक्का, मावशी, आत्या, आजी, काकू, ताई, आई, माई असा भरपूर मोठा गोतावळा असे. घरात पुरुषवर्गा इतका महिला वर्गाचा राबता असे. शिवाय हाताशी गडी माणसे देखील कामाला असत. तसेच आतासारखे नोकरी व्यवसाय ही जबाबदारी नसल्यामुळे घरातील महिला वर्ग कुळाचाराला पुरेपूर न्याय देऊ शकत असे. परंतु जसजशी कुटुंबे विभक्त होऊ लागली तसतशी कुळधर्म, कुळाचार सोयीस्कर बनून राहिला. करणारी बाई एक आणि खाणारी तोंड 10 असली तर तिचा एकटीचा निभाव कसा लागणार, म्हणून हळूहळू कुळाचार घरापुरते मर्यादित रूप घेऊ लागले. त्यात सोयीस्कर बदल होऊ लागले. नवरात्र म्हटली की पूर्णावरणाचा स्वयंपाक आला. परंतु आजकाल नोकरी, शिक्षण, व्यवसायामुळे घराबाहेर पडलेल्या महिलांना स्वयंपाकासाठी एवढा वेळ मिळत नाही आणि अनेक जणींना तेवढी आवडही उरलेली नाही. त्यावर उपाय म्हणून आताच्या महिला विकतच्या पुरणपोळ्या आणून घरी वरण भाताचा कुकर लावून बोळवण करतात. त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला जातो आणि जिचा उदरनिर्वाह या व्यवसायावर आहे तिच्याही व्यवसायाला हातभार लागतो. त्यामुळे कालानुरूप झालेले बदल आक्षेपार्ह नाही. फक्त त्यातला भक्तिभाव ओसरून जाऊ नये एवढी माफक अपेक्षा आहे. नियम, परंपरा, रूढी यांची चौकट आपल्या जीवनाला सुयोग्य वळण मिळावे याकरिता आहे, त्यात अडकून राहावे यासाठी नाही. हे लक्षात घेता सणोत्सवाचा उद्देश लक्षात घेऊन भक्तिभावाने आपण देवीला दाखवलेला नैवेद्य ती निश्चितच स्वीकारेल आणि आपल्याला तसेच सर्वांना कसलीही कमतरता पडू देणार नाही. शेवटी देवी ही आई आहे आणि आई आपल्या लेकरांची चूक भूल पदरात घेते. फक्त आपण तिच्याप्रती आदरभाव ठेवायला हवा. असे पूर्ण विचारांचे चांदणे मनात प्रतिबिंबित झाले तरच ही शाकंभरी नवरात्र साजरी झाली असे म्हणता येईल.